निर्माण सेना पोलादपूर तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांनी एक मे रोजी सकाळी नगरपंचायत पोलादपूरच्या प्रशासनाच्या उदासीन कामकाजाबाबत आमरण उपोषण सुरू केलेले होते विविध शासन निर्णय व वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाची न होणारी प्रभावी अंमलबजावणी अपूर्ण व दर्जाहीन विकास कामे यासह विविध विषयावर दर्पण दरेकर यांनी उपोषण सुरू केले आज दुपारी पोलादपूर नगरपंचायतचे लेखी आश्वासनानंतर दरेकर यांनी आमरण उपोषण मागे घेतले असून नगरपंचायत नगराध्यक्ष शिल्पा दरेकर उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले बांधकाम सभापती सिद्धेश शेठ नगरपंचायतीचे निशान ओसरमल रुपेश जाधव यांच्या उपस्थितीमध्ये पेयजल उप देऊन उपोषण सोडवण्यात आले यावेळी नगराध्यक्षा शिल्पा देवेंद्र दरेकर यांनी नगरपंचायतीच्या वतीने लेखी पत्र देऊन यावेळी उपोषण सोडवण्यात आले <coughs> नगरपंचायत प्रशासन ज्या पद्धतीने कामकाज करते ज्या उदासीनतेतून आणि ज्या मानसिकतेतून काम करते याच्याबद्दल आम्ही एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उपोषण केलं होतं आमरण उपोषण होतं ते जनतेच्या प्रश्नांसाठी जनहितांच्या संबंधित आणि त्यांच्या प्रश्नांच्या निगडीत हा विषय होता आजवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनतेच्या हितासाठी प्रश्न त्यांच्या हाताळत आलेली आहे त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहते आणि या वेळेस जे आंदोलन हे प्रशासनाविरोधामध्ये होतं प्रशासन ज्या पद्धतीने कामकाज करते त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा अंकुश आहे की नाही या प्रकारची एक शंका आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे ऋषूच्या यावेळेस अं धनंजय कोळेकर प्रभारी यांनी आम्हाला एका महिन्यामध्ये आजवरच्या सर्व निवेदनांवरती योग्य ती कार्यवाही आणि या कार्यवाही कर, करत असताना त्यामध्ये संबंधित जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई कर करू अशा प्रकारचे लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यावेळेस ते पत्र आमच्याकडे आमच्या कोल्हादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा दरेकर मॅडम उपनगराध्यक्ष इंगवलीजी बांधकाम सभापती सिद्धेशजी आणि प्रशासकीय अंसरमल आणि जाधव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पत्र माझ्यापर्यंत घेऊन आलं आणि त्यांच्या या पत्राचा योग्य तो मान ठेवून आम्ही हे उपोषण मागे घेतोय परंतु त्यांनी दिलेल्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये जे योग्य ती कार्यवाही आणि झाली नाही तर नाही लादस्तो या पुढचं होणार आंदोलन यापेक्षाही उग्र असेल या सगळी तुम्ही निश्चित सांगतोय आणि सेवक बनून काम करावं नये जनतेचा सेवक म्हणून त्यांनी काम करावं जनतेचा मालक बनवण्याचा प्रयत्न करू नये आणि अशी मानसिकता ज्या ज्या वेळेस तयार होईल त्या त्या महाराष्ट्र मार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनते हितासाठी निश्चितच रस्त्यावर उतरून योग्य ते न्याय निवडण्यासाठी प्रयत्न नक्की करत